कामगार जे असतात त्यांना कुठल्या परिस्थितीतून जावं लागतं आणि त्यांचे छोटे छोटी मुलं घेऊन ते कसे काम करतात हे आपण इथं बघणार आहोत. तर खरं तर हे मला पण जाणून घ्यायची इच्छा होती म्हणून मी आले होते. तर इथं बघा त्यांचं किती छोटंसं बाळ आहे, त्याला घेऊन ते आलेले आहेत. किती झोका दे एवढ्या छोट्याशा बाळाला. किती महिन्याचं बाळ आहे दीदी हे?
कतरा महिना
तर हे एवढं छोटंसं बाळ घेऊन त्याची आई आणि वडील सुद्धा इथं आलेले आहेत ऊस तोडायला. किती महिन्याचं बाळ आहे दीदी?
कतरा
किती महिन्याचं?
चार.
चार महिन्याचं बाळ आहे हे. ही छोटी दीदी पण आहे. दीदी, तू शाळेत जाते का?
नाही.
आणि ही दीदी किती वर्षाची आहे?
नाही जात.
किती वर्षाची आहे?
कोणत्या दिवसात राहत?
हे छोटीशी दीदी पण इथं आलेली आहे आणि ह्या छोट्या छोट्या मुली आहेत ह्या. दीदी, हे छोटं बाळ कोण आहे तुझं? हे बाळ कोण आहे? भाऊ आहे, बहीण?
भाभी.
भाऊ आहे. <laughs> बर बर. तुझी आई आली आहे का इथं मग?
हं.
आई आली आहे?
हं.
पप्पा पण आलेत?
हं.
बर बर. तर इथं बघू शकताय तुम्ही हे सगळे अ, पुरुष आणि महिला पण कामगार आहेत इथं. तर आपण त्यांना विचारूया की मी महिलांकडेच जाते, तर आधी विचारूया भैयांना की तुम्ही कुठून आलाय, काय करता. भैया, एक मिनिट मला माहिती द्याल का? तुम्ही कुठल्या गावावरून आलाय?
बोमाडा.
हां, बोमाडा.
बोमाडा. हम्म.
बर, हे किती वर्षापासून करताय ऊसतोडीचं काम?
ये उस करतला जो लोक करे करतला.
कुठली भाषा आहे तुमची?
मराठी.
होय, मराठी समजते का मग?
<laughs> मराठी समज.
बर बर. कुठे राहिलाय तुम्ही आता? इथून कुठे राहिलाय?
यहाँ रहितला.
बर बर. मग जिकडं तोड असेल तिकडं तुम्ही राह राहायला जाता.
हम्म.
हं, हं. आणि ज्यावेळी तोड नसते तेव्हा कुठे राहता तुम्ही? काय काम करता त्यावेळेस?
घरे.
हां, घरी?
घरे खेती काम करता.
शेती.
हम्म.
बर बर. तुमच्यातल्या काही महिला पण आहेत, त्यांना विचारते काही प्रश्न.
हा.
तर यांच्यातले काही महिला कामगार आहेत, त्यांना विचारूया आपण प्रश्न. हे काही दिवस रात्र कशाचाच न विचार करता सकाळी खूप लवकर म्हणजे ते उठून स्वयंपाक करून या महिला सगळ्या इथं ऊस तोडायला येत असतात. तर मी बघते यांना की एकदम थंडी म्हणत नाहीत, ऊन म्हणत नाहीत आणि रात्री जोपर्यंत ऊस बांधून जात नाही तोपर्यंत यांची सुट्टी नसते. काही महिला तर अक्षरशः डिलेव्हरी झाली की त्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामावर येतात. आपण महिलांचाच परिचय घेऊया. त्यांना किती काम पडतं किंवा त्या दिवसाचं नियोजन कसं करतात, काय काय करतात, किती वाजता येतात आणि दिवसभरात किती काम करतात, हे आपण त्यांनाच विचारूया. हॅलो ताई, मराठी बोलता येते? समजतंय? कुणाला समजतंय मराठी? दीदीला समजतंय तुला? <laughs> हिंदी येतंय का मग?
दीदी
हिंदी येते? हिंदी येते मग मावशी? कुठली भाषा बोलता?
काली बादशाह चालली बादशाह कोई अपनी बादशाह तुझी आसणे नहीं
हिंदी आते क्या?
दवा नीला दौड़ी दूसरा
करा करा, काम करा, तुमचा व्हिडिओ करते. <laughs> युट्यूबला दिसतंय. <laughs>
आम्ही
इतर दिवशी काय काम करता मावशी तुम्ही घरी?
घरी काय काम करतो, आमरा खेती में काम करतो.
शेत शेतीच, आंब्याची शेती. बरं बरं.
पण आमरी आमरी जमीन पाणी नहीं देहु की छे
तिकडं कशी घर आहेत तुमची?
ला, लाकड़ा की।
तुमची लाकडाची.
हो
बर बर. कुठला जिल्हा येतो तिथं? नंदुरबार जिल्ह्यात. या ना भैया, तुम्हाला येते ना मराठी? <laughs> या या, थोडीशी माहिती द्या मला.
हाँ दे
<laughs> म्हणजे मला पण जाणून घ्यायचंय आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांना पण जाणून घ्यायचंय तुम्ही कसं कसं काम चालतं तुमचं. आता हे दादा आपल्याला माहिती देतील. अं, मला सांगा ना, तुमचं कसं कसं काम चालतं, तुम्ही किती वाजता येता, तुमच्या महिलांना कसं कष्ट किती पडतंय काय, थोडीशी माहिती द्या.
सात वाजता. सात सात वाजता काम.
सात वाजता जवळ पकडा.
हां.
सात वाजता येतं का कामावर?
हा, सात वाजता.
बरं बरं. आणि सात वाजल्यापासून हे छोटी छोटी मुलं पण तुम्ही घेऊन येता?
हा हा.
थंडी म्हणत नाही, ऊन म्हणत नाही.
हा, थंडीमध्ये आणि एक दो एक दो दिवस सात दिवस जात्रे, एक दो दिवस नऊ दिवस जात्रे खेतरमा.
<laughs> संध्याकाळी नऊ पण वाजतात.
संध्याकाळी. हा, नऊ दिवस.
मग झोप होती का? झोप किती तास होती मग?
काही झोपणे या जाणे रोटी बनावी खाणू आम्हाला झोप्यानी झोप्या आणि चार वाजता रोटी बनावी फसा खेतामा.
रोज चार वाजता उठायचं आणि झोपायला मग इथून जाऊन ह्या सगळ्या जणी स्वयंपाक करतात.
हा हा, रोज चार वाजता. हम्म.
बर बर.
आणि मग काय काय रुटीन असतं तुमचं दिवसभर सकाळी सातला आल्यानंतर?
काही ज्वारी का रोपला ने.
हं?
ज्वारी का भाकरी.
ज्वारीची भाकरी खाता.
भाकरी.
हां हां हां.
हम्म.
डब्बा घेऊन येता तुम्ही एक टाइमचा?
अ, हा.
हां, आणि संध्याकाळी गेल्यावर बनवता स्वयंपाक?
डबा. हं.
बरं बरं. आणि थंडी वगैरे असेल तर तुम्हाला ते तुमचं जे घर असतं ते पाहिलंय मी, छोटंसं असतं तंबूसारखं. थंडी वगैरे वाजती का मग?
थं थंडी वाजतली तर मग कोणी काय दे.
<laughs> कामच एवढं असतं की पडलं की झोप लागत असेल ना?
हा. हा.
हम्म हम्म. बर बर. मुलं शाळेत जातात काही तुमची छोटी दिदी वगैरे तिकडं गावाकडं?
गावाकडे काय कहीच कशी.
शाळेत जातात का शाळेत? पढाई करते क्या?
हा, कढाई करतलाच कढाई.
करते क्या? मग इकडं आल्यावर शाळा त्यांची
इकडे आहे तर बंद.
बंद. बर बर. चालतंय चालतंय, धन्यवाद <laughs> माहिती दिल्याबद्दल. तर बघतोय आपण कसं कसं काम करतायत सगळे हे.
हं.
त्यांची छोटी छोटी मुलं ऊन म्हणत नाहीत, पाऊस म्हणत नाहीत, थंडी नाही. त्यांचं काम सकाळी ते चार वाजता उठून आवरून सात वाजता तर कामावर येतात. इथं महिला कामगार सुद्धा आहेत. आपण परत एकदा त्या दिदीकडे आणि त्या छोट्या बाळाकडे जाऊया. थोडंसं भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळं अ, संभाषण नीटसं होऊ शकलं नाही, तरी बऱ्याच प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळालीत. आजकाल म्हणजे सगळ्यांना आरामदायी जीवन पाहिजे असतं, पण यांचा किती खडतर प्रवास आहे. एक एवढी छोटी छोटी मुलं घेऊन ते शेतात येत आहेत कामावर. दीदी तोपर्यंत सरपण तोडती त्यांना स्वयंपाक करण्यासाठी. तिचं सरपण तोडायचं काम झालं चुलीवरती. तुम्हाला येतं का भैया मराठी? तुमचं कसं कसं रुटीन असतं थोडंसं सांगितलं असतं की मला. हा?
नाही आवडत.
<laughs> सांगता का भैया?
मला येत नाही.
बरं बरं, ठीक आहे. मराठी येत नसल्यामुळं ते नको म्हणतायत. चालतं, धन्यवाद.
एकच मिनिट.